काल सभागृहामध्ये एक गंभीर विषय सभागृहाच्या समोर आणि महाराष्ट्राच्या, भारताच्या जनतेच्या समोर त्या ठिकाणी ठेवण्यात आला. आपल्याला आठवत असेल की आपल्या देशाचं विरोधातला एक क्रमांकाचा आपल्या भारताचा शत्रू दाऊद इब्राहिम, की ज्याने आपल्या देशावर वेगवेगळ्या पद्धतीने यापूर्वी हल्ले केले आहेत, त्या दाऊद इब्राहिमचा एक प्रमुख साथीदार, प्रमुख शूटर सलीम कुत्ता त्याचं नाव आहे. तर त्या सलीम कुत्ताच्या सोबत आपल्या नाशिकचे उबाठा गटाचे महानगर प्रमुख त्याच्या सोबत पार्टी करताना त्या ठिकाणी क्लिप व्हायरल झालेली आहे. सलीम कुत्ताच्या माध्यमातून मुंबईवर नऊ दहा ठिकाणी बॉम्बस्फोट करण्यात आले. साधारणतः दोनशे सत्तावन्न लोकांचं दुःखद निधन झालंय. सातशे पेक्षा जास्ती लोक जखमी झाले, निरपराध नागरिक. अगदी त्या बॉम्बस्फोटाच्या काळामध्ये सेना भवन सुद्धा उडवण्याचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने तो बॉम्ब ब्लास्ट झाला नाही आणि सेना भवन त्या ठिकाणी वाचलं. त्या आरोपीला टाडा कोर्टाने सुनावणी घेऊन जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे, जन्मठेप. आणि जो आरोपी जन्मठेप भोगतो आहे त्या आरोपीच्या सोबत नाशिकचा उबाठा गटाचा पदाधिकारी आत्ताच्या घडीला महानगर प्रमुख आहे सुधाकर बडगुजर. सुधाकर बडगुजरच्या फार्म हाऊसवर त्या सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ सुधाकर बडगुजरने पार्टी दिली. कदाचित तुम्ही ती क्लिप बघितली असेल, मी पण बघितली. त्या क्लिपमध्ये तो सलीम कुत्ता, सुधाकर बडगुजर आणि आणखी काही क्रिमिनल आहेत, गँगस्टर, ते मैं हूं डॉन या गाण्यावर थिरकताना दिसत आहेत.
आता काल मी बडगुजरची मुलाखत बघितली. बडगुजर हा मान्य करत नाही की मी मी तिकडे नव्हतो किंवा ते खोटं आहे असं बोलत नाही. काय बोलतो की कुठं सार्वजनिक ठिकाणी कुठं काही समारंभात भेटलं असेल तर मला आठवत नाही. अरे, ज्याने आपल्या महाराष्ट्राचे, आपल्या देशाचे, आपल्या मुंबईचे दोनशे सत्तावन्न निरपराध लोकांचा बळी घेतला, सातशे पेक्षा जास्ती लोकांना जखमी केलं, अशा देशद्रोहाच्या सोबत तुम्ही पार्टी करता? तुम्हाला लाज शरम वाटायला पाहिजे. आणि म्हणून काल सभागृहामध्ये हा विषय आलेला होता. अतिशय गंभीर बाब आहे, देश विघातक हे कृत्य आहे आणि म्हणून याच्या सखोल चौकशीची मागणी काल सभागृहामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला जस्ट माहिती पाहिजे म्हणून त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि निश्चितपणे याच्यामध्ये तर अनेक गोष्टी आणखी पुढे येणार आहेत, अनेक गंभीर बाबी पुढे येणार आहेत. ते बोलतात ना, बात तो अभी निकली है, शुरू हुई है, कहां तक पहुंचेंगी. देशद्रोहाच्या संदर्भामध्ये भारताचा कोणताच नागरिक याचं समर्थन करणार नाही, तो कोणत्याही जातीपातीचा असू दे. कोणी.